मर्डर केस सीझन दुसरा. लेखक Jayesh Mestry, श्रीपाद जोशी. भाग 8वा. अभिमन्यू मुख्यमंत्र्यांकडे पाहत होता. दोघंही एकमेकांना जोखत होते. मुख्यमंत्री वाट पाहत होते ती अभिमन्यूच्या उत्तराची. अभिमन्यूंनी फक्त एक सुस्कारा सोडला आणि मुख्यमंत्र्यांच्या चेहऱ्यावर स्माईल आलं. <laughs> तुझ्या चेहऱ्यावरून मला जे उत्तर मिळायचं ते मिळालंय. हे बघ, शिंदे हा गटलेवारचा खास माणूस होता. त्याला प्रमोशन सुद्धा गटलेवारमुळेच मिळालं. तो रफिक बागबान, त्याला पुन्हा घ्यायला मी विरोध केला होता, पण गटलेवार त्याला घेण्यासाठी अडून राहिला होता. सो या बातम्या कधी ना कधीतरी मीडियामध्ये लीक होणारच आहेत, नाही का? सॅम डिसोजाच्या घराबाहेर स्फोटकं सापडणं, शांतीलाल भाटिया, विनीता गुजर, शिंदे, रफिक बागबान आणि आता मोना, या सगळ्यांचे डेथ इंटरलिंक्ड आहेत. अभिमन्यू त्यांचं बोलणं लक्षपूर्वक ऐकत होता. आता फक्त गटलेवार या सगळ्या लिंकशी कसा जोडला जाईल हे तुला बघायचंय. बाकी पुढचं सगळं बघून घ्यायला मी आहे की. अभिमन्यू, असं आहे की गोष्टी घडून जातात, पण त्याचं खापर फोडायला माणूस लागतो. तसा माणूस आपल्या हाती लागलाय आणि आपल्याला हे सगळं कायदेशीर करायचंय. म्हणजे पब्लिक खुश, मीडिया खुश, तुलाही मेडल मिळेल, प्रमोशन मिळेल आणि गटलेवार जाईल पुन्हा केंद्रात. मुख्यमंत्र्यांना काय सुचवायचंय ते अभिमन्यूच्या लक्षात आलं होतं. ठीक आहे सर, मी करतो काहीतरी. शाबास, याच उत्तराची अपेक्षा होती मला. गवंडे, साहेबांचा पीए पटकन आत आला. मी तुला माझा पर्सनल नंबर देऊन ठेवतो, तू कुठल्याही वेळेला मला फोन करू शकतोस, पण हे काम 2 दिवसातच व्हायला हवं. मुख्यमंत्र्यांनी गवंडेला खूण केली तसा गवंडेंनी मुख्यमंत्र्यांचा नंबर त्याला दिला. अभि तिथनं बाहेर पडला तेव्हा त्याचं डोकं ठणकत होतं. त्याचा गटलेवारांवर संशय होता, पण पुराव्याशिवाय तो गटलेवारांची मान मुख्यमंत्र्यांच्या हातात द्यायला तयार नव्हता. पाटील, हॅलो पाटील, हां, ती ओमनी सापडली का? साहेब, आसपासचे CCTV footage check केलं, त्यात एकाचा चेहरा आयडेंटिफाय झालाय साहेब. चिंटू पांडे आहे आपल्या रेकॉर्डवर. इकडं मर्डर करून युपीला पळून गेला होता. वॉन्टेड आहे. गुड, उचला आजच्या.
Sample complete. Ready to continue?